नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नव्या अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, गेल्या महिनाभरापासून कर्जमाफीविषयी माननीय बच्चूभाऊ कडू यांचे एक दोन आंदोलन झाले. रघुनाथदादा पाटील यांनी पंधरा तारखेपासून आंदोलनाला सुरुवात केली. काही जिल्ह्यामध्ये उबाठा गटातर्फे ही आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं शेतकरी आंदोलन कुठंतरी चिघळत असल्याचे असल्याचे स्पष्ट होत आहे. त्यामुळं आता ही खरी सुरुवात आहे. ही कर्जमाफी आता घेतल्याशिवाय बसायचं नाही असा निर्णय बच्चूभाऊ कडू यांनी घेतलेला आहे. मित्रांनो, सतरा तारखेचा अल्टिमेट दिलेला होता बच्चूभाऊ कडू यांना की आम्ही सतरा तारखेला जेव्हा मशाल आंदोलन घेऊन बच्चूभाऊ कडू हे राज्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेब यांच्या घरावर आंदोलन घेऊन गेले, तेव्हा माननीय राज्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेब यांनी आश्वासन केलं दिलं होतं की सतरा तारखेपर्यंत तुम्हाला अल्टिमेट देऊ, सतरा तारखेपर्यंत तुम्हाला काहीतरी मार्ग काढू व मीटिंग घेऊन चर्चा करू. मित्रांनो, सतरा तारीख झाली, आज त्यांची त्यांच्यासोबत मीटिंगही झाली. माननीय बच्चूभाऊ कडू व भरपूर असे शेतकरी आणि राज्याचे कृषीमंत्री कोकाटे साहेब यांची बैठकही झाली. या बैठकीतून काहीही झालेलं नाही शेतकरी मित्रांनो. आणि मुख्य मुद्दा होता तो कर्जमाफीचा. बाकीच्या गोष्टीसाठी काही निर्णय घेण्याचे कोकाटे साहेब यांनी स्पष्ट केले, परंतु कर्जमाफीचा मुद्दा जेव्हा आला तेव्हा राज्याचे कृषीमंत्री कोकाटे साहेब यांनी स्पष्ट केले, आम्ही कर्जमाफी करू, सरकार कर्जमाफी करण्यास तयार आहे, पण पण काय भानगड आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण कधी करू हे हे कोकाटे साहेबांनाच माहीत नाही. त्यामुळं कोकाटे साहेब यांनी शब्द दिला की मी कॅबिनेटमध्ये माझ्या पद्धतीने जितका प्रयत्न होईल तितका प्रयत्न करेन. कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेण्यासाठी कर्जमाफीचा मुद्दा कॅबिनेटमध्ये मांड मांडून माझ्यातर्फे मी बाजू मांडणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. परंतु इत इत इतक्यानं मान्य बच्चूभाऊ कडू यांचं समाधान झालेलं नाही. यावरून हे स्पष्ट झाले की आजची ही मीटिंग फोल ठरलेली आहे. राज्य शासनाने शेतकऱ्यांना एप्रिल फुल केले, त्याचबरोबर लाडक्या बहिणीला दीड हजारावरून पाचशे रुपये लाडक्या बहिणीला एप्रिल फुल केले. आता हे बाकीचे विषय गौण झाले, पण आता कर्जमाफी हा मुद्दा खूप ऐरणीवर आलेला आहे. हा घेतल्याशिवाय बसायचं नाही असा निर्णय बच्चूभाऊ कडू यांनी घेतलेला आहे. मित्रांनो, बैठक झाली. बैठक झाल्यानंतर बच्चूभाऊ कडू बैठकीतून बाहेर आल्यानंतर त्यांनी स्पष्टीकरण दिले की या बैठकीत माझं स्पष्टी म्हणजे माझं समाधान झालेलं नाही, त्यामुळं आता हे यावर एकच पर्याय आहे की अठ्ठावीस एप्रिलपासून राज्यामध्ये आंदोलनाला सुरुवात करणार असल्याचे बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्ट केले.
विशाल आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. कारण त्यांच्यासोबत राजू शेट्टी येत आहेत, महादेव जानकर येत आहेत आणि बच्चूभाऊ कडू हे तिघंजण मिळून आता एकत्रित येऊन राज्यामध्ये शेतकरी आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. आणि प्रत्येक गावागावामध्ये जाऊन माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे आश्वासन दिलेलं होतं, ते जो यूट्यूबवर व्हिडिओ व्हायरल आहेत ते सर्व व्हिडिओ प्रत्येक गावामध्ये दाखवणार आहेत की सातबारा आम्ही करू कोरा कोरा कोरा, तर काय झालं, अशा पद्धतीनं व राज्यातील मंत्र्याच्या गाड्याची हवा सोडून आंदोलनाला सुरुवात करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळं कुठंतरी आता कर्जमाफीसाठी भरपूर पद्धतीने आता ते आत उतरलेले आहेत. सर्व शेतकरी नेते एकत्रित येणार आहेत आणि आता कर्जमाफी घेतल्याशिवाय बसणार नाही. आणि हे स्पष्ट केलं आहे की आता बाद झालं, भरपूर झालं, एक दोन बैठका झाल्या, दोन तीन मिटिंगा झाल्या, आता ह्याच्यातून काहीही फलनिष्पत्ती होणार नाही. सरकारला फक्त कर्जमाफी करायची आहे, पण कधी करायचं आहे सरकारला पण माहीत नाही. तर आता खाली ग्राउंडवर उतरल्याशिवाय आता आपल्याला कर्जमाफी मिळणार नाही असं स्वतः बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळं अठ्ठावीस एप्रिलपासून कर्जमाफी आंदोलन विशाल कर्जमाफीच्या विशाल आंदोलनाला सुरुवात होणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळं आता शेतकऱ्याच्या आशा कुठंतरी पल्लवित झाल्या आहेत की आता निश्चित कर्जमाफी मिळेल, कारण अठ्ठावीस एप्रिलला आता तयारीनेच उतरणार आहेत व शेतकऱ्यांना एक न्याय देण्यासाठी सर्वजण ग्राउंडवर उतरून आता मंत्र्याच्या गाड्याच्या हवा सोडणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळं आता या तरी आंदोलनाचा फायदा शेतकऱ्याला होईल व कर्जमाफी होईल ह्या अपेक्षेत आपण राहू आणि आंदोलनाची प्रत्येक रिपोर्ट, प्रत्येक अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत राहू. कर्जमाफी असो, पीक विमा असो, या सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत राहू. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.